नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे भद्रा मारुती खुलताबाद येथे दर्शन करण्यासाठी मित्रमंडळींसोबत. हे एक आज आणि मेन म्हणजे कसं आहे ना, शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशी जी गर्दी आहे ती त्यावरून समजा आपल्याला अंदाज लागू शकतो. खूप जास्त प्रसिद्ध, फेमस आणि इथं जागृत देवस्थान आहे मारुतीरायाचं, तर त्यामुळे बरेच सारे भक्तगण हमेशा येत असतात आणि शनिवारच्या दिवशी प्रामुख्याने नाही का खूप जास्त गर्दी असते. तर आज जे मित्रमंडळी आपल्यासोबत आलेले आहेत त्यांची थोडक्यामध्ये ओळख करू शकतो. गणू इकडे, अमोल, अमोल शेठ, पवन, गणू शेठ आत्ताच नवीन यांनी स्कॉर्पिओ गाडी घेतलेली. खरं तर त्याच हिशोबाने आपल्याला पूजेसाठी यायचं होतं, परंतु ते आज काही कारणास्तव की प्लॅन कॅन्सल झाला. आणि हे आहे आपले सचिन भाऊ. आता इथे समोर आहे ना मस्त खिचडीचा प्रसाद वगैरे देऊ राहिले, आपण पण घेतलाय. आता मस्तपैकी प्रसाद वगैरे खाऊ. आता आपल्याला हे जे समोर मंदिर दिसतं ना, हेच हनुमंताचं मंदिर आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला मस्त हनुमंताचं असं दर्शन करायला भेटतं. आणि इथं हे मग चप्पलचं स्टँड वगैरे. आता जवळपास टाइम होऊ राहिला हा कमीत कमी दहा वाजू राहिले आणि दहा वाजू राहिले तरी पण ही गर्दी तुम्ही पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये इथं नाही का समजा म्हणजे भक्त वगैरे आलेले दर्शन करण्यासाठी. इथं नाही का खिचडीच्या स्वरूपामध्ये प्रसाद वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. तिथं सर्वजण मस्त आपला ना प्रसाद वगैरे ग्रहण करू राहिले. आणि समोर जे प्रसादाच्या दुकान आहे तिथं पेढे असेल किंवा मग बऱ्याचशा काही वेगवेगळ्या गोष्टी इथे आपल्याला भेटतात समजा, तर तिथं आपण घेऊ शकतो. इथं जी समजा पूजा वगैरे करायची असली तरच शक्यतो गाड्या इथं येतात, नाही तर मग गाड्याची पार्किंग वगैरे आपल्याला पाठीमागील साईडला बघायला. आपला मित्र सचिन भाऊ आज आपल्यासोबत आलेला आहे, तर आपण सर्वजण इथं नाही का दर्शन करणार. किती वेळेचा भाऊ बोलतोय की बाबा मला व्लॉगमध्ये घे, व्लॉगमध्ये घे, व्लॉगमध्ये घे, तर त्याला म्हटलं चल बाबा हा सचिन माझावाला मित्र. सर्वात अगोदर तुम्ही सर्व आहे ना मस्तपैकी मंदिराचं आणि मंदिरात असलेलं मारुतीरायाचं दर्शन घेऊन घ्या. ते जे समोर तिकडे दिसतंय ना तिथं आपल्याला शनिदेवाचं म्हणजे खुल्या आसमानामध्ये मूर्ती वगैरे बघायला मिळते. तिथं लोक येतात श्रद्धालू आणि काय जे तेल वगैरे असेल ते अर्पण करता. इथं आपल्याला एक छोटंसं मंदिर बघायला मिळते. जर कधी आपल्याला काही गोष्टी खरेदी वगैरे करायची आहे, मग तो एखादा झेंडा असू द्या किंवा हातातला एखादा धागा असू द्या किंवा किचन वगैरे असू द्या, घरी नेण्यासाठी काही वस्तू, तर ते आपण इथनं मस्त आरामात खरेदी करू शकतो. ही पूर्ण गल्ली ना ही त्याचीच आहे. तर हा जवळपास बराचसा लांबपर्यंतचा परिसर आहे, त्यामध्ये इथं आपल्याला शॉप्स वगैरे पण बघायला मिळतात. थोडंसं पुढं गेलं ना तर तिथं नाश्ता वगैरेचे पण दुकान आहे, इथं बॅग्स वगैरे पण आहे. हे असल्या गाड्या ज्यांची समजा पूजा वगैरे करायची असली ना तर त्या गाड्या मग इकडं लावल्या जातात. आणि ते मंदिर हे इथं एवढा पूर्ण मोठा आहे ना, हा सभा मंडप सुद्धा बनतोय. चला याच्यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ सुद्धा बनवणार आहे दिवसा, तर त्यावेळेस पूर्ण इन्फॉर्मेशन पण आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहे.